प्रसारमाध्यमे पर्यटनाला चालना देण्यासाठी संबंधित बाबींमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात, जिल्हाधिकारी. महाराष्ट्र राज्यात वाघांची सर्वाधिक संख्या असलेल्या आणि विस्तीर्ण वनव्याप्ती असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात वन्यजीव पर्यटनाच्या व्यतिरिक्त इको पर्यटन आणि सांस्कृतिक पर्यटनाला चालना देण्याची गरज असून पत्रकारांनी विविध बाबींमध्ये शोधण्याचे आवाहन करून प्रसारमाध्यमे पर्यटनाला चालना देण्यासाठी तसेच संवर्धनाशी संबंधित बाबींमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात, असे प्रतिपादन चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी आज चंद्रपूरमध्ये केले. विनय गौडा यांच्या हस्ते प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो, पत्रसूचना कार्यालय PIB नागपूरने आयोजित केलेल्या प्रसार माध्यम कार्यशाळेचे उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. या एकदिवसीय प्रसारमाध्यम कार्यशाळेची संकल्पना चंद्रपुरातील संवर्धन आणि विकासाच्या दिशेने प्रयत्न अशी होती. त्यानंतर आयोजित तांत्रिक सत्रामध्ये चंद्रपूर वन अकादमीच्या अतिरिक्त संचालक पियुषा जगताप यांनी वन्यजीव संरक्षण आणि प्रसारमाध्यमांची भूमिका या विषयावर पत्रकारांना संबोधित केले. या एकदिवसीय प्रसारमाध्यम कार्यशाळेदरम्यान शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांशी संवादाच्या सत्राचेही आयोजन करण्यात आले होते. चंद्रपूर विभागातील पर्यावरण शाश्वतता आणि रोजगार निर्मितीच्या संधी या विषयावर आधारित कार्यशाळेच्या सत्रात Central Institute of Petrochemical Engineering and Technology CIPET चंद्रपूरचे पुष्कर देशमुख यांचे व्याख्यान झाले. या एकदिवसीय कार्यशाळेत चंद्रपूर आणि लगतच्या भागातील पत्रकार सहभागी झाले होते.